आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पश्चिम महाराष्ट्राने कुस्तीची आपली परंपरा आजही अखंड जोपासली आहे. त्यामध्ये कोल्हापूर आणि लाल मातीतील कुस्ती याचं नातं अतिशय जवळचं आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा काठावर असलेल्या अनेक गावातून आजही लाल मातीच्या कुस्तीतून फड गाजवणारे मल्ल समोर येत आहेत. अनेक गावातील तालमी आज ओस पडल्या असल्या तरीसुद्धा वारणा काठावर कुस्तीची परंपरा जोपासणारे ऐतवडे खुर्द येथील वारणा शिक्षण संकुल हे कुस्ती परंपरेत नव्याने उभे राहणारे संकुल आहे. शैक्षणिक संकुलामध्ये लाल मातीच्या कुस्ती आखाडा आणि मॅटवरील कुस्ती या दोन्ही खेळांचे प्रशिक्षण देणारे या परिसरातील हे एकमेव संकुल आहे. वारणा संकुलामध्ये असलेल्या निवासी शाळेमध्ये कोल्हापूरच्या लाल मातीची ओढ असणारे महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी या संकुलात निवासी शाळेसाठी प्रवेश घेत आहेत आणि कुस्ती या खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.